भावानो, अस्सल गुजराती जेवण तुम्हाला जेवायचं असेल तर jaysingpur मध्ये नवीन चालू झालेलं हॉटेल नैवेद्याला तुम्हाला यायला लागते. हॉटेलचा पत्ता असणार आहे jaysingpur मधील महाराजांच्या पुतळ्याच्या बरोबर समोर हे हॉटेल आहे. भावानो, तुम्ही हॉटेलमध्ये गेल्या गेल्या एकदम विषय हार्डपणे तुमचे welcome होणार आणि त्यात जर तुम्ही इथला ॲम्बियन्स बघायचं म्हणला, आगा गागा डोळं तुमचं विषय हार्ड लकलकणारच. या गुजराती थाळीमध्ये तुम्हाला स्पेशल चार प्रकारच्या भाजी प्लस तुम्हाला ताक प्लस तुम्हाला स्पेशल कढी प्लस फुलका प्लस पु पुरणपोळी मिळणार, ती पण तुपाची धार सोडलेली आणि हे सगळं तुम्हाला एकाच थाळीमध्ये मिळणार आहे. एवढंच नाही तर भावांनो, तुम्हाला इथं पंजाबी थाळी पण मिळणार आहे. स्वच्छतेच्या बाबतीत म्हणला तर इथं पूर्णपणे म्हणजे काळजीपूर्वक लक्ष दिलेले आहे. आणि इथं तुम्हाला स्पेशल काठियावाडी थाळी पण मिळणार आहे. आणि एवढंच नाही तर काठियावाडीमध्ये असलेल्या स्पेशल वेगवेगळ्या भाज्या या पण तुम्हाला इथं मिळणार आहेत. या तर झाल्या थाळ्या. ह्याच्यानंतर तुम्हाला स्पेशलमध्ये व्हेज बिर्याणी पण मिळणार आहे. जर तुम्हाला गुजराती स्पेशल ऑथेंटिक चव घ्यायची असेल तर भावानो, तुम्हाला jaysingpur मधील हॉटेल नैवेद्याला नक्की म्हणजे नक्की व्हिजिट करायला लागते. शेअर करा तुमच्या व्हेज मित्राला.